नमस्कार सर, अ, तुमचं नाव काय आणि तुम्ही कुठले?
नमस्कार. शिवाजी कारभारी तारगी, पिंपरी लोकाई, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर.
अच्छा. आणि हे जे आपण रोटावेटर बद अ, बघतोय मागं, तर त्याबद्दल तुम्ही काही सांगू शकता?
यो रोटावेटर असं आहे का याचं वजन खूप हार्ड आहे आणि साडेचारशे पन्नास किलो वजन आहे आणि मुळात त्याला चायनीज चैन नाही, गिअर ड्राईव्ह आणि चैनीला चालू याच्यात चैन जास्त प्रमाणात आहे, अं, प्रमाणात तकलीफ देते बाकीच्या रोट्यांची, तुटते, तिला साडेचार हजार रुपये खर्च येतो.
बरं. हं, हं. हो. हां. बरं.
तसं याला खर्च नाही, याला खर्च कमी आहे, त्याच्यामुळे हा रोटावेटर परवडतो आम्हाला.
तुम्ही सिल्वर कंपनीच का निवडली आणि तुम्हाला याची बिल्ड क्वालिटी कशी वाटली?
सिल्वर कंपनी म्हणजे ही म- प्रख्यात कंपनी सिल्वर, आणि सिल्वर कंपनी हिचं लोखंडाचं वजन पाहिलं त्याच्यामुळं आम्ही ती पसंत केली.
हो. तुम्ही कोणत्या कोणत्या पिकांसाठी हे वापरता?
आम्ही नांगर नांगरणी झाली त्याच्यात रोटा मारतो, कांदे पेरायचे असले त्या शेतात रोटा मारतो, अ, गबाळात गबाळ असू नाही तर एक सा- सात ते आठ इंच नऊ इंचापर्यंत जसं वावराचा पोत असेल तसं रोटा उकरीत चालत ते, अ, म- जमीन भूषित होतं.
हो, हो. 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 हे जे रोटावेटर ते माती वगैरे व्यवस्थित लावतं?
हा, तुम्हाला सारे पाडून भेटते आणि तुम्हाला सगळं अ, आपण पाहिजे तर अ, बिगर नांगरटीचा रोटा म- नि- बिगर नांगरटीचा रान तयार करू शकतो आणि नांगरट अ, करण्याऐवजी या रोट्याचा नांगरटीचा खर्च जास्त असतो, त्याच्यामुळे रोट्याचा कमी असतो आणि रान लवकर तयार होतं.
हो. हो. हं.
आणि रान तयार झाल्यानंतर सारे पाडायचं सुद्धा यंत्र आहे, त्याच्या मागून पा पाठीमागून पत्रा येतो, पत्रा फिट केला का ऑटोमॅटिक सारे पाडता, म्हणजे दुसरं यंत्र घालायची ग- शेतात गरज नाही.
हां. तुमचं या रोटावेटरने काम व्यवस्थित होतंय का तुम्हाला जसं हवंय?
हा, पाहिजे तसं र- काम होतं. पस्तीस टक्के सबसिडी भेटेल म्हणे.
हो.
हा, तो भेटून जाईल ते.
तर हे रोटावेटर तुम्ही Dandwate Tractors घेतले ना, तर मग त्यांची सर्व्हिस वगैरे कशी वाटली तुम्हाला?
हा, त्यांची सर्व्हिस घरपोच सर्व्हिस आहे. जिथं आपला क- रोटाचा काही खोळंबा झाला किंवा आपल्याला काही समजलं नाही, त्यांना फोन केला तर ते जागेवर येऊन सर्व्हिस देतात.
हो. मला सांगा की राहत्यामध्ये Dandwate Tractors सोडून भरपूर शोरूम्स आहे आणि त्या शोरूम्समध्ये वेगवेगळ्या कंपनीज आहे, तर मग तुम्ही Dandwate Tractors आणि सिल्वर कंपनीलाच का निवडलं?
असं आहे आता ज्याची त्याची मनाची इच्छा राहते का आपण ते जे लोक आपल्याला सर्व्हिस चांगले देत आहे आणि काही सबसिड्या वगैरे देत आहे त्यांना आपण निवडले.
बरं. हो. हो. बरं.
आणि वस्तू सुद्धा चांगली, सिल्वर कंपनी प्रख्यात कंपनी आहे ती.
बरं. परत एकदा फार फार अभिनंदन तुमचे. Dandwate Tractors तुमच्या सेवेसाठी सदैव तत्पर आहे. धन्यवाद.
धन्यवाद.